आईनं झेंडूची फुलं आणलेली आहेत भोगीसाठी, इथं ठेवते ती. टोमॅटो आणि गाजरं पण आणलेले आहेत, व्यवस्थित जागच्या जागी लावून ठेवते ती. थांब की जरा. मेथीची भाजी, सोला आणि कोथिंबीर पण आणलेली आहे भोगीसाठी. आणि ओल्या शेंगा आणि घेवड्याच्या शेंगासुद्धा आणलेल्या आहेत, बघू शकताय तुम्ही. आमची अन्वी पहा काय खात आहे. आज भोगीची मिक्स भाजी आहे, वांग, टोमॅटो, गाजर, वरणा अशी मिक्स भाजी आहे. बाजरीची भाकरी आणि मेथीची भाजी आहे आणि खिचडी भात पण आईनं केलेला आहे. अशा प्रकारे आजचं जेवण आहे. आमची अनुकाची खाती बघा. आज मकर संक्रांती आहे, त्यानिमित्त तीळ आणि गुळाच्या पोळ्या केलेल्या आहेत इथं. तुम्हाला सर्वांना माझ्यातर्फे आणि माझ्या फॅमिलीतर्फे हॅपी मकर संक्रांत. अशा प्रकारे तयार केलेल्या गुळाच्या पोळ्या या डब्यात भरून ठेवत आहे मी. अशा प्रकारे आज मकर संक्रांतीमुळे सर्वांच्यामध्ये जातील, आमच्यामध्ये तिळगुळाच्या पोळ्या करतात. अशा प्रकारे ह्या पोळ्या भरून ठेवते मी. बाहेर राहिल्या तर वातड होतील म्हणून या डब्यात अशा प्रकारे भरून ठेवते मी. अशा प्रकारे सर्व पोळ्या मी या डब्यात भरून ठेवलेल्या आहेत. आज देवाला पण या तिळगुळाच्या पोळ्या नैवेद्याला ठेवलेल्या आहेत. या पोळ्यांवर तुळशीपत्र ठेवलेलं आहे. देवाला नैवेद्य दाखवलेला आहे.
टाकायचं नाही तसं.
तिळगुळ आणि रेवड्याचा नैवेद्य दाखवलेला आहे देवाला. आज मकर संक्रांती आहे, त्यामुळे देवाला हा नैवेद्य दाखवलेला आहे. तसाच तिळाची आणि गुळाची पोळीचा पण नैवेद्य दाखवलेला आहे सकाळी. तिळगुळ घे.
गलगल म्हण.
हा म्हण.
हा, छान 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 छान.
तिलगुल घे गलगल म्हण.
हा दे की आईच्या हातात दे आणि म्हण.
हा, छान छान.
तिळगुळ घे गोड गोड बोल, म्हण के.
तिलगुल घे गलगल म्हण.
हा, हे घे, मी तुला देते.
बोल.
हा, धर.
चारव तिला.
एकमेकाला.
रेवडी चारव.
हे घे. हा, हे घे. तिळगुळ घे गोड गोड बोल.
हा.
हा,
गुड गर्ल.
आता आईला.
तिलगुल घे गलगल म्हण.
हां, दे हातात.
मी पोट काढते.
आता आपण शेवयाचं उपीट करणार आहोत. त्यासाठी इथं तेल तापलेलं आहे. तेलात आता मोहरी आणि जिरे घालून घ्यायचे आहेत. जिरे मोहरी चांगले तडतडून घ्यायचे आहेत.
आता इथं गॅस बारीक करते आणि यात मिरच्या टाकते. मिरच्या चांगल्या तळल्या की तडतडल्या की त्यात कांदा टाकायचा आहे. कांदा जरा चांगला लालसर भाजून घ्यायचा आहे. लवकर परतण्यासाठी त्यात मीठ घालून घेऊ चवीनुसार. कितपत तुमचं शेवयाचं उपीट आहे त्यानुसार तुम्ही इथं मीठ घालू शकताय. इथं थोडंसं मीठ घालून घेते मी. कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. मीठ घातल्यामुळे चांगला लवकर कांदा परततो, त्यामुळे इथं मी मीठ घातलेलं आहे. आता चांगला सोनेरी रंगावर कांदा चांगला परतून घेऊ. आता इथं कांदा चांगला परतलेला आहे बऱ्यापैकी. त्यात आता कितपत पाणी घालून घेऊ. तुमच्या कितपत शेवयाचं उपीट करणार आहे त्यानुसार तुम्ही पाणी घालू शकता यात. आता ह्या पाण्यात हळद घालून घेऊ आणि पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आणि थोडीशी चवीप्रमाणे साखर घालूया, चव येते. साखर अगदी थोडीच घालायची, जास्त घालायची नाही आहे. अगदी किंचित चवीपुरती साखर घालायची आहे. याला चांगलं उकळून घ्यायचं आहे या पाण्याला. चांगली उकळी आलेली आहे आता या पाण्याला. आता यात शेवया तर त्याच घालून घेते. अशा ह्या भाजलेल्या शेवया घालून घेते मी आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आणि असंच बारीक गॅसवर या शेवया उकळून घेऊ, चांगल्या शिजवून घेऊ. गॅस बारीकच ठेवायचा आहे. म्हणजे आता हळूहळू शेवया शिजतील या, बघू शकताय तुम्ही.
आता बऱ्यापैकी यातलं पाणी आटलेलं आहे. आता गरमागरम आपलं शेवयाचं उपीट आहे. उपीट तयार आहे. एकसारखा गोळा होतोय बघा. आता इथं गॅस बंद करते मी. गरमागरम आपलं शेवयाचं उपीट तयार आहे. आता अन्वीकडनं रिव्ह्यू घेऊया आपण, शेवयाचं उपीट कसं झालं आहे ते.
खाल खाल.
फुंकून फुंकून खा, खाली ठेवून खा, फुंकून फुंकून.
खाते.
कसं झाले अन्वी उपीट?
मिरची नाही, मिरची घातली नाही.
कमी घातल्या यात. कसं झालंय उपीट?
छान झाले ना.